नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल विभागातील सिडकोच्या अखत्यारीत येणाऱ्या भागातील नागरिकांच्या समस्यांचं तात्काळ निराकरण करावे. सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प नादुरुस्त आहे, त्या प्रकल्पाचे नूतनीकरण करून पनवेल महानगरपालिकेकडे हस्तांतरित करावे. सेंट्रल पार्क विकसित करावे, अशा सूचना मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी अधिकाऱ्यांना केल्या. सिडको क्षेत्रामध्ये अनेक समस्या असून नागरिक त्रस्त आहेत. नागरिकांनी या समस्यांबाबत खासदार बारणे यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानुसार बारणे यांनी बेलापूर येथील सिडकोच्या कार्यालयात सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगला यांच्यासोबत बैठक घेतली. त्यावेळी सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, सहव्यवस्थापकीय संचालक दिलीप ढोले, NM Mankar, मुख्य भूमी अभिलेख अधिकारी शीला करुणाकरण, पाणीपुरवठा अधीक्षक अभियंता समाधान खतकाळे, महाव्यवस्थापकीय सामाजिक सेवा विशाल ढगे, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, अतुल भगत, उरण विधानसभा महिला संघटिका मेघाताई दमडे, उरण विधानसभा संघटक दीपक ठाकूर, पारगाव सरपंच बाळाराम नाईक आणि सिडको तसेच पनवेल महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. पनवेल महानगरपालिकेला कचरा टाकण्यासाठी मैदान नाही, महानगरपालिकेच्या जागेची मागणी आहे, त्यासाठी सिडकोनं जागा उपलब्ध करून द्यावी. सिडको अंतर्गत पंतप्रधान आवास योजना झाली असून तिथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी सिडकोनं सहकार्य करावं, असं बारणे म्हणालेत. कोंढाण धरणाबाबत सिडको आणि राज्य सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. भविष्यात 400 TSC पाणी उपलब्ध होईल. MGPच्या माध्यमातून डिसेंबरपर्यंत 200 MLD पाणी उपलब्ध होईल. कामोठे येथील वसाहतीमध्ये विद्युतची समस्या आहे. सबस्टेशनसाठी सिडकोकडून आरक्षित भूखंड महावितरणच्या ताब्यात देण्याची ग्वाही सिंगला यांनी दिली आहे. तसेच सेंट्रल पॉईंट विकसित करण्याबाबत लवकर निर्णय घेण्याच्या सूचना दिल्यात. कळंबोली परिसरात असलेल्या स्टील मार्केटकडे जाणारा रस्ता करण्यासंदर्भात निविदा काढून रस्ता पूर्ण करावा. डोंगी पारगाव या भागामध्ये अतिवृष्टीमुळे पाणी जाते, तिथे पायाभूत सुविधा द्याव्यात. डोंगी गावचे पुनर्वसन केलं जाईल. कामोठे येथील दिबा पाटील मैदानावर सर्व सुविधा निर्माण करून महानगरपालिकेकडे हस्तांतरित केले जाईल. नैना प्रकल्पातील रस्ते, इतर सुविधांबाबत निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. स्थानिक बाधित शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊन गेली अनेक वर्ष रखडलेल्या प्रकल्पाला गती देण्याचे सिडको प्रशासनानं केलंय. नवी मुंबईत येथे सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसर संपूर्ण सिडको परिसरातील नागरिकांना सोयीसुविधा देण्याची सूचना खासदार बारणे यांनी केली आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.